हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आज आपणा सर्वांसाठी घेऊन आली आहे एक खूप सुंदर प्रेरणादायी चरित्रकथा, सेवाव्रती. ही चरित्र कहाणी लिहिली आहे सौ प्रतिभा गुंडी यांनी. फ्लॉरेन्स नायटिंगेल ही विलक्षण भारावून टाकणारी चरित्र कहाणी आहे. ही कहाणी आहे एका जिद्दी, दूरदृष्टी असणाऱ्या आणि आपल्या ध्येयाप्रत जाण्यासाठी अथक परिश्रम करणाऱ्या फ्लॉरेन्सची. फ्लॉरेन्सच्या चरित्रातून तत्कालीन इंग्लंडचे दर्शन होते. त्यावेळची कौटुंबिक परिस्थिती, स्त्रियांवर असणारी सामाजिक बंधने, शासनाचा युद्धकाळातील गलथानपणा, व्हिक्टोरिया राणीचा युद्धानंतरच्या काळातील सहभाग व सहकार्य आणि एखाद्या तरुणीने समाज व शासन यांच्याविरुद्ध दिलेला संघर्ष यांची कल्पना येते. फ्लॉरेन्सचा बंडखोर स्वभाव, तिचे शारीरिक व मानसिक ताणाचे आयुष्य, प्रतिकूल परिस्थितीशी केलेला कडवा सामना व त्यातून तिने मिळवलेले यश यांची ही कहाणी आहे. मी आशा करते की ही सुंदर फ्लॉरेन्स नायटिंगेलचे चरित्र कहाणी अनेकांच्या जीवनामध्ये एक नवीन आशेचा किरण निर्माण करेल. तर चला तर मग सुरू करूयात. सन 1820चा काळ तो. युरोपभर नुसता विजयोत्सवाचा आनंद उतूर जात होता. कारणही तसंच होतं. जवळजवळ 2 दशके फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्ट युरोप व इतर शेजारी राष्ट्रांवर आपल्या अधिपत्याखाली नियंत्रण आणू पाहत होता. आशिया आणि आफ्रिका हीही त्याची लक्ष्ये होती. पण युरोपने त्याचे वर्चस्व झुगारून स्वातंत्र्यावर शिक्कामोर्तब केले आणि याच स्वातंत्र्याचा जयघोष अख्ख्या युरोपभर दणाणून चालू होता. नेपोलियनच्या बंधनातून मुक्त होऊन बऱ्याच वर्षांची प्रतीक्षा संपली होती. मोठ्या हर्षाने गावे पर्यटकांनी ओसंडून वाहत होती. सर्वत्र आनंदाचे, अपूर्वाईचे वातावरण भरून राहिले होते. प्रत्येक नागरिक आनंदाने न्हावून निघाला होता. युरोपने आजपर्यंत कधीच एवढे आनंदी वातावरण अनुभवले नव्हते. याच अपूर्व वातावरणात इंग्लंडमधील विल्यम एडवर्ड नायटिंगेल व फ्रान्सिस विल्यम स्मिथ हे नवपरिणीत जोडपे आपल्या मधुचंद्राची सफर घडवीत आनंद द्विगुणित करत होते.
दोघेही संपन्न, संस्कारित व प्रतिष्ठित घराणे लाभलेले. दिसायला सुंदर व श्रीमंतीचे तेज चेहऱ्यावर झळाळणारे. अतिश्रीमंत असूनही सुस्वभावी व कुटुंबवत्सल. थोडे थोडके नाही, 2 वर्षे ते दोघे युरोपभर हिंडून आपला मधुचंद्र साजरा करीत होते. फ्रान्सिस उर्फ फॅनी सद्गुणी व सत्शील होती, तशीच आनंदी वृत्तीचीही होती. नवनवीन माणसांच्या ओळखी करून त्यांना खाऊ पिऊ घालण्यात तिला अतिशय रस होता. युरोपमध्ये हिंडत असताना तिने अशी अनेक माणसे जोडली होती. सद्गुणांची खाण असणारी फॅनी काहीशी चैनी वृत्तीची, हट्टी होती आणि दुराग्रही सुद्धा होती. तिला अनुरूप असणारा विल्यम उर्फ वेन हाही देखणा, हुशार व प्रेमळ होता. आकर्षक व्यक्तिमत्वाचा आणि परोपकारी वृत्तीचाही होता. त्याला वाचनाचे प्रचंड वेड होते. त्यामुळे व्यासंगी व थोरा मोठ्या मंडळीत त्याची उठबस होती. अशा या दोन तालेवार घराण्यातील फॅनी व वेनचा विवाह इसवी सन 1818मध्ये संपन्न झाला होता आणि ते युरोपभर मस्तीत फिरत होते. लगेच दुसऱ्या वर्षी त्यांना पहिले अपत्य मुलगी झाली. त्यावेळी ते ग्रीसमध्ये नेपल्समधील पार्थेनोपे या गावी होते. या गावाची आठवण म्हणून त्यांनी मुलीचे नाव पार्थेनोपे ठेवले. पुढे तिचे पार्थे हे नाव वापरात आले. मधुचंद्र अजून सुरूच होता. छोट्या पार्थोबरोबर फॅनी वेन मनमुराद व सृष्टी सौंदर्याचा आस्वाद घेत हिंडतच होते. पण हे तिघे फार काळ राहणार नाहीत अशी चिन्हे दिसू लागली. फॅनी पुन्हा आई होण्याची चाहूल लागली. यामुळे त्यांनी कुठेतरी राहण्याचा निर्णय घेतला. इटलीमध्ये फ्लॉरेन्स या शहरात पोर्ट रोमाना या भागात त्यांनी भला मोठा बंगला भाड्याने घेतला. या बंगल्याचे नाव होते विला कोलंबिया. या बंगल्याच्या वास्तव्यातच फॅनीने दुसऱ्या मुलीला जन्म दिला. ती तारीख होती 12 मे 1920. फॅनीने या मुलीचेही नाव गावावरून ठेवले, फ्लॉरेन्स. या बंगल्याच्या दिवाणखान्यातच 4 जुलै 1920 रोजी या मुलीचा बाप्तिस्मा होऊन नामकरण विधी झाला. हीच आपली कथानायिका फ्लॉरेन्स विल्यम नायटिंगेल. फ्लॉरेन्सही पुढे फ्लो या उपनामाने वावरू लागली.
या सुमारास इंग्लंडमध्ये नवनवीन नावे मुलामुलींना द्यावयाची फॅशनच आली होती. फॅनीचा स्वभावही नाविन्याचा ओढ असलेला होता. फ्लॉरेन्स हे मुलीचे नाव तर त्यावेळी खूपच नवीन होते. त्यानंतर अनेक मुलींचे नाव फ्लॉरेन्स ठेवले गेले. पण या दाम्पत्याच्या फ्लॉरेन्स या मुलीने पुढे जे अलौकिक काम केले आणि जगाच्या इतिहासात नाव अजरामर केले, त्यामुळे त्या नावालाच नंतरच्या काळात प्रतिष्ठा मिळाली. फ्लॉरेन्स या नावाला नवी नवाळी मिळाली आणि हे नाव दिलेल्या मुलींच्या माता-पित्यांना नावाचा का होईना पण मान-सन्मान वाटू लागला. इटलीतील फ्लॉरेन्स शहर अतिशय सुंदर, रमणीय व समृद्ध शहर. अर्तो नदीच्या काठी वसलेल्या या शहराचे इटालियन भाषेतील नाव फायरेन्झ. 15व्या व 18व्या शतकात या शहराने संस्कृती, कला, शिल्पकला, वास्तुकला यांच्या प्रगतीने कळस गाठला होता. वैभवशाली म्हणूनच त्याचा उल्लेख होई. सांस्कृतिक चळवळ व मानवतावादी विचार तसेच पुनरुज्जीवन याबाबत हे शहर अग्रेसर राहत होते व आजही आहे. त्यामुळे पर्यटक व विद्वान दोघांनाही या शहराचे आकर्षण वाटते. अशा नितांत सुंदर शहरात सौंदर्याचे पूजक फॅनी व वेन रमले नसते तरच नवल. पण हा पण वेन व फॅनीला नेहमीप्रमाणेच अस्वस्थ करून गेला. कारण आपल्याला यावेळी मुलगा व्हावा अशी दोघांची इच्छा होती. त्याचे कारण ते दोघे मुलामुलीत भेद करत होते असे नव्हे, तर त्यांना वेनच्या आईच्या मामाकडून भली मोठी मालमत्ता वारसा हक्काने मिळाली होती. मुलगा झाला असता तर ही संपत्ती त्यांच्याकडेच राहिली असती, हे त्यामागचे कारण होते. वेनला मुलगी झाली तर ही संपत्ती मालमत्ता वेनच्या नंतर त्याच्या बहिणीला व नंतर तिच्या मुलाला जावी अशी मृत्यूपत्रात तरतूद केलेली होती. त्यामुळे स्पष्टता होती, प्रश्न सोडविले होते. पण या दोघांना काहीशी हुरहुर लागली खरी. अर्थात फ्लॉरेन्ससारखी सुंदर, नाजूक व चुणचुणीत मुलगी झाली म्हणून त्यांना टोचली मात्र नव्हती. तेवढे त्या दोघांचे संकुचित विचार व वृत्ती नव्हती. दोन मुलांची जबाबदारी आल्यावर वेन फॅनीने इंग्लंडला परतायचे ठरवले.